माजलगाव धरणामध्ये दिवसभरात पाण्याची आवक किती झालेली आहे, माजलगाव धरण हे दिवसभरात किती टक्के भरलेलं आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 16 सप्टेंबर असून सकाळी 6 वाजल्यापासून तर दुपारी 4 वाजेपर्यंत माजलगाव धरणामध्ये 2207 क्युसेस इतकं पाणी दाखल झालेलं आहे. ह्याचबरोबर आजपर्यंत धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा 286.20 दलघमी इतका झालेला आहे. तर धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा 144.20 दलघमी इतका झालेला आहे. 16 सप्टेंबरच्या अपडेटनुसार 6 वाजल्यापासून तर 4 वाजेपर्यंत माजलगाव धरणाचा टक्केवारीचा पाणीसाठा हा 46.22% इतका झालेला होता. आज दिवसभरामध्ये माजलगाव धरणाची टक्केवारी ही 1.22 इतकी वाढलेली आहे. कारण माजलगाव धरणामध्ये पडणारा पाऊस बंद झाल्यामुळे, ह्याचबरोबर पाण्याची जी इतरून येणारी आवक होती ती कमी झाल्यामुळे आता धरणाची टक्केवारी वाढताना वेळ लागत आहे. त्यामुळे आज दिवसभरामध्ये फक्त माजलगाव धरण हे 1.22% इतकंच भरलेलं आहे. तर आजपर्यंत माजलगाव धरणाचा एकूण टक्केवारीचा पाणीसाठा हा 46.22 इतका झालेला आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.